तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचा माझा चॅनल Ramdas Visual Diary या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण व्लॉग हा जो स्पेशल बनवणार आहोत तो वर्षाचा आपला मसाला असणार आहे, मालवणी मसाला आपण बनवणार आहोत. तर आई आता आणि मी दोघं जाणार आहोत दुकानावरती मसाला आणि मिरच्या हे घेण्यासाठी. तर सोबत आता साची आहे, पण साचीला ताईकडे आता सोडून येणार आहे. पण त्याच्या आधी आता थोडासा पोटपूजा म्हणजे आपली <laughs> नाश्ता करायचा आहे. तर आईने आज काहीतरी स्पेशल बनवलं आहे, ते पण आपण बघूया आता या पुढच्या आपल्या व्लॉगमध्ये. तर कनेक्टेड राहा तोपर्यंत बाय बाय. साची आता नाश्ता करते सकाळचा नाश्ता. आज नाश्त्याला काय ग साची?
इडली, ग्रीन चटणी आणि सांबार.
इडली, चटणी आणि सांबार. कशी झाली आहे?
चांगली.
कोणी बनवली आहे का साची?
आईने.
आईने बनवली. ओके. वाव.
ते तुम्ही तुम्ही सांगा फक्त किती रुपये.
काय सांगू?
ते नाही.
आता मसाला घेण्यासाठी आलेलो आहे. तर मम्मी आता दुकानात गेली आहे. वर्षाचा मसाला आपला घ्यायचा. आता हे सगळे मसाले जे ठेवलेले आहेत. आता आपण सूर्यवंशी आपला मसाल्याच्या दुकानात आलो आहोत आणि इथे तुम्ही बघू शकतात की हे देटावाले मिरच्या इथं एका बाजूला ठेवल्या आहेत आणि हे जे आहेत बिना देटाचे इथे ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला आहे ना दोन्ही याच्यामध्ये मिरच्या अवेलेबल करून दिलेल्या आहेत या दुकानामध्ये, सूर्यवंशी मसाल्यामध्ये.
हा हा चालेल.
आता हे मसाले आपल्याला सांगतात ना, आता त्याच्यात हे मिरची कशा आहेत आता?
हे संकेश्वरी मोडलेली मिरची आहे.
संकेश्वरी.
हे तिखट पण होतो आणि कलर पण होतो, दोघे होतो.
ओके,
याचा भाव तीनशे तीस रुपये किलो आहे.
तीनशे तीस रुपये किलो. आणि हे आहेत त्या
हे बेडकी दंडीकट आहे, ते साडेतीनशे मध्ये.
हे
ते त्याचा कलर होतो, तिखट पण थोडा कमी राहतो त्याच्यामध्ये.
अच्छा, आणि त्याच्यानंतर गुंटूर मिरची.
हे आपली ग- गुंटूर मिरची आहे, गुंटूर. हा, गुंटूर. हे तिखट आणि कलर थोडेसे कमी राहतं, तिखट जास्त राहते त्याच्यामध्ये.
अच्छा, तिखट जास्त असणार याच्यामध्ये.
हा, हे तीनशे चाळीस वाली आहे, मोडेली.
तीन, समजलं.
हे सनम मिरची आहे, मतलब लवंगी.
हां.
एकदम भरपूर तिखट राहते ते. ते साडेतीनशे रुपये किलो आहे.
हम्म. साडेतीनशे रुपये किलो.
आता ते त्याची पण सांगा.
हे आपले इंदोरी धने आहे,
इंदोरी धने, हे पण मसाल्यामध्ये टा- ये भी मसाले में डालते हैं ना?
हा, दोनशे रुपये किलो.
ओके, दोनशे रुपये किलो. हे पण मसाल्यामध्ये टाकू गरम मसाला करण्यासाठी.
हे सर्व डेटवाली.
हे देठवाले.
हे लवंगी मिरची दोनशे साठ रुपये किलो आहे.
ओके.
तिखटवाली. हे पटना गुंटूर अडीचशे रुपये किलो आहे.
हां.
आणि हे संकेश्वरी डेटवाली अडीचशे.
अडीचशे.
हे बेडकी आहे, तीनशे वाली आहे आणि दोनशे ऐंशी वाली आहे.
ओके. ठीक आहे, चालेल.
आणि काश्मीरी आहे चारशे आणि साडेचारशे वाली.
हम्म. समजलं.
आणि रसगुल्ला मिरची सांगते पाचशे रुपये किलो.
सबसे महंगा ये.
हा, रसगुल्ला म्हणतो म्हणजे रसगुल्ला सांगते.
ओके.
स्पेशल मतलब ओरिजिनल जावित्री राहते त्याच्यामध्ये. हे चार हजार रुपये किलो आहे.
ओके.
हे मसाला वेलची आहे, अठ्ठावीसशे रुपये किलो.
हम्म.
हे मिरी आहे, टपक मिरी सांगते त्याला, हजार रुपये किलो, म्हणजे दहा रुपये ते दहा ग्राम.
काळी. अच्छा.
मेनू स्वस्त आहे ना?
हे आपला हे
दालचिनी.
दालचिनी आहे, एकदम स्ट्रॉंग दालचिनी आहे, हजार रुपये किलो आहे.
दालचिनी.
दुसरी पट्टी दालचिनी येते, ते सहाशे रुपये किलो. हे आपण लाल फूल आहे,
लाल फूल.
अठ्ठावीस रुपये किलो.
अट्ठावीस रुपये किलो.
हे त्रिफळ आहे.
ठीक है, ये सब मसाले है ना अपने इसमें डालना?
टोटल त्रेवीस मसाले येते.
अट्ठाईस मसाले लगते हैं.
अठ्ठावीस त्रेवीस पाच टोटल अठ्ठावीस मसाले लागते आणि पाच प्रकारची मिरची लागते.
ओके. पाच प्रकारच्या मिरच्या लागतात.
हो, त्याच्यामध्ये मसाला आपला मीडियम पाहिजे, झणझणी पाहिजे या स्ट्रॉंग पाहिजे, वेगळ्या प्रकारची वेगळ्या पद्धती आहे.
ठीक आहे, चालेल. हम्म. समजलं.
मालवणी येतो, कोकणी येते, आगरी, घाटी, झणझणी, तिखट, त्याच्या मसाल्यामध्ये पद्धती चेंज होते, मिरची चेंज होते, मसाला पण चेंज होते.
हां. बरोबर, म्हणजे जसं ओके. समजलं. समजलं.
तुम्हाला मग तुमची कशी आवड आहे, कशी तुम्हाला पाहिजे.
तशी वाटते, म्हणजे जसं आपण बोलतो प्रांत असेल तसं आपण बोलू शकतो.
हा, आम्ही बनवतो आता.
म्हणजे मालवणी पाहिजे तर मालवणी.
तुम्ही बोलणार आम्हाला झणझणी पाहिजे तर आम्ही ते ते प्रमाणे तुम्हाला बनवून देतो.
बरोबर बरोबर म्हणजे मालवणी, घा घाटी किंवा आगरी जसं असेल त्या पद्धतीने.
हा, हो हो
ठीक आहे, चालेल. काय धन्यवाद हा त्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल.
हो, thank you thank you.
आता तुम्ही बघू शकता की आता आपला मसाला बनवण्यासाठी जे मालवणी मसाला किंवा आपण तिखट मसाला बोलतोय ते बनवण्यासाठी जे मसाले लागतात ते हे टोटल आता तेवीस मसाले आपण वजन करून म्हणजे आपण ठेवलेले आहेत त्यानुसार.
तुम्ही दोन तीन दिवस अगोदर आले होते ना, मला वाटते नाही आले होते.
आता दुकानातून मसाला जो आणला, मिरच्या आणल्या आहेत, ते आता उन्हामध्ये वाळत घालायला घेतलेलं आहे. आता मला वाटतं पूर्ण एक दिवस किंवा दोन दिवस मला वाटतं ते वाळत घालणार आणि मसाला सगळा तयार करण्याची आता ही पुढची कोणता प्रोसेस तरी म्हटलं तरी चालेल.
उद्या कुठं आली? परवा नेच कुठं.
देवगडचे हापूस आंबे आता आपल्या घरी आले आहेत. साची आता अनबॉक्सिंग केलेलंच आहे, तरी पण आपल्या व्ह्युअर्सला दाखवून देणार आहे. साची जरा ओपन करून दाखव ग आंबे आता आपले आले ते.
ओके. बघा,
वाव, मस्त पिवळे पिवळे पिकलेले आंबे आहेत. आता हे वास घेऊन सांग कसे आहेत,
चांगलं आहे.
चांगले आहे. मग याच्यातला एक आंबा तुला ना, फक्त बाकीचे मला.
नाही नाही,
ओके चालेल, सगळ्यांना ठीक आहे, चालेल.
सगळ्यांना ठेवायचं. सेकंड पण आपण अनबॉक्सिंग करायचं.
मिरच्या उन्हात घातल्या त्यांना.
मिरच्या सुकत सकाळी घातल्या, एक शंकेश्वरी आणि बेडगी, आणि त्याच्या संगती गरम मसाला पण सुकून घेतला. आपण भाजला तरी पण उन्हात घालावाच लागतो.
बरोबर. आता हे मग किती मसाले आता आपण टाकणार आहोत, म्हणजे गरम मसाले आपल्याला जे लागणार आहेत सत्तावीस मसाले आहेत.
मग वाळवून आणला आपण. सत्तावीस मसाले आहेत आणि मिरची धरून अठ्ठावीस
ओके, मग त्यातमध्ये मिरच्या कोणत्या आपण वाळत घालणार आहे? म्हणजे आता शंकेश्वरी एक घातली आहे, एक बेडगी घेतली आहे.
आणि बेडगी.
ठीक आहे चालेल. मग आता हे गरम मसाले पण आता आहेत जे आपण आपण भाजून घेणार आहोत ना आता,
हम्म भा आता भाजून घेणार.
बरोबर. मग हे कोणकोणते मसाले लागतात आपल्याला गरम मसाले जे आपल्याला मसाला बनवण्याकरता?
आता ही वाळवून आणले, आता ही साफ केले. साफ केल्यानंतर आता ही आता तुला नावं सर्व सांगते. सत्तावीस मसाले कुठले आहेत ते. तेजपत्ता, दगड दगडी फूल, धनिया,
तेजपत्ता एक आहे, दगडी फूल, धनिया, हिरवे धने ना, आणि हे इंदोरी धने,
हा हिरवे धनिया, इंदुरी धनिया, सेलम हळद,
शेलमची हळद,
मिरी,
काळी मिरी,
लवंग, दालचिनी, नागेश्वरी, नाकेश्वर, हिरवी वेलची,
लवंग, दालचिनी, नाग केशर आहे ते. ओके. हिरवी वेलची आपण नाही घेतणार आहोत.
मसाला वेलची, चक्रफूल,
मसाला वेलची, चक्रीफूल,
शहाजिरं,
शाही जिरे,
त्रिफळा, लाल फूल आणि ही जायपत्री,
त्रिफळा, लाल फूल एक लागतं आपल्याला, जायपत्री एक आहे त्याच्यात, खसखस, हिंगाचा खडा, जायफळ,
खसखस, हिंगखडा, जायफळ, बडीशेप, हळकुंड,
बडीशेप, हळकुंड,
मिरी ही मेथी, मोहरी,
मेथी, ओके, राई, मोहरी आणि जिरं
जिरा आणि कापूर आणि त्यामध्ये
आणि हे शेवटचं आहे कापूरसिनी. बरोबर. मग हे सगळे आता आहे ना सव्वीस सत्तावीस मसाले आता म्हणजे गरम मसाले आपल्याला गरम मसाला आपल्याला लागणार आहेत मसाला बनवण्यासाठी. ठीक आहे. मग आता हे आपण साफ पण करून घेतलेले आहे आता. तर आता अशा पद्धतीने आपला हा मसाला बनवण्यासाठी आता किती जवळजवळ आता अर्धा एक तास गेला असेल ना साफ करण्यासाठी. ओके, चालेल.
आता याला भाजायचं सर्व.
भाजायला आता घेणार ना त्याला. ओके, ठीक आहे. आपण आता भाजण्याची पण प्रक्रिया पण बघून घेऊया पुढे. ठीक आहे. तर आता आपण जे काय मसाले म्हणजे गरम मसाले आपले साफ करून झालेले ते आता आपण भाजायला घेतलेत. आता हे सुरुवातीला आपण काय भाजतोय आता?
धने,
धने, हिरवे धने. ओके, आता आपण हिरवे धने आता भाजायला घेतलेले आहेत सुरुवातीला.
काळी मिरी भाजायची, मसाला मिरची टाकली
आता मस्त गरम गरम आपण आहे ना तव्यामध्ये मसाला वेलची भाजून घेत आहोत. असेच आता सगळे मसाले जे आहेत गरम मसाले आपण जे धने, काळी मिरी, मसाला वेलची आणि हे बघू शकतात आता हे सगळे सगळे आता मसाले आहेत हे इथे ठेवलेले आहेत.
आणि.
हे एकत्र आपण आता ना भाजून घेणार आहोत.
Good morning viewers. आता गुड मॉर्निंग म्हणजे आता जवळजवळ सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि काल खाप खूप उशीर झालेला होता. जसं मी म्हणतो की गरम मसाले आपले कालपर्यंत भाजून झालेले होते. मग आता सकाळचे आता मी आणि सोबत आता बाबा पण आहेत, तर गरम मसाले आणि जे मिरच्या आहेत ते आता कांडप म्हणजे डंक्यावरती मालवणी मसाला आपण करण्यासाठी घेऊन जाणार आहोत. तर बघूया आता आपला सकाळच्या वेळेमध्ये काय गर्दी असेल किंवा नाही ते आता बघूया, तिथे गेल्यावरच कळेल. निघालो आहे तर आता या पा पांढऱ्या गोणीमध्ये आता मिरच्या आपण ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये गरम मसाला भाजून ठेवलेला आहे. आता बघू सकाळच्या याच्यामध्ये गर्दी नसली तर बघू आता कसं असेल ते. ओके, आता आपण पोचलो आहोत मसाला कांडपच्या इथे. आता सकाळचे आता बोललो मगाशी गर्दी आहे तशीच आहे आणि सहावा नंबर आहे आता आमचा. आता नाही म्हटलं तरी आता दुकान अजून काय उघडलेलं नाही आहे. तो काय ते सात वाजता येतो म्हणून बोललेला आहे. मग आता सात वाजता जेव्हा तो येईल, पुढचे पहिले चार नंबर होतील, त्याच्यानंतर पाचवा आणि मग सहावा आमचा नंबर असणार. बघूया आता किती वाजतील, सकाळ पूर्ण जाईल की नाही काय माहिती, की दुपार होते काय माहिती. आता आपला गरम मसाला आणि मिरच्या ज्या आहेत आतमध्ये मसाला करण्यासाठी घेतलेला आहे आणि बाबा आता इथं थांबणार आहे मसाला होईपर्यंत. आणि मला आता आहे ना खरं म्हणजे दुसरं काम आहे की जेणेकरून आता गाडीचं आपली नवीन गाडी जी आहे त्याची पहिली सर्व्हिस आहे ती आपली कोनगावला जाऊन करायची आहे. तर आता आपण कोनगावसाठी जाणार आहोत. बघूया आता कसा आपला प्रवास होतो तिथे. बाय.
तर आता आपण यामाचा शोरूम आणि सर्व्हिस सेंटरवरती आलो आहे. गाडी आता आपण दिलेली आहे आणि गाडीला काहीतरी आता वेळ लागणार बोलतायत की तीन वाजेपर्यंत गाडी भेटेल. तोपर्यंत आता आपण बसू नाही शकत एवढा वेळ. तर आपण आता घरी जाऊ. घरी जाऊन तोपर्यंत आपला मसाला झाला आहे का ते पण आपल्याला चेक करावं लागेल. मग दुपारी मला वाटतं परत एकदा एक फेरी मारून येऊ, बघू तोपर्यंत आपली गाडी झाली असेल तर बरं आहे. तर मित्रांनो, आता थोड्या वेळापूर्वीच घरी पोचलो आहे. आता वाजलेत बारा. म्हणजे ॲक्च्युली घरातून मी सकाळी काहीतरी निघालो होतो बाबांबरोबर, सहा साडेसहा वाजता पोचलो होतो काहीतरी डंकावरती आणि तिथं आपला सहावा नंबर होता. आणि मसाला तिथं बनवायला सुरुवात जी घेतली होती त्याच्यानंतर आपले मला यावर्षी जी आपण गाडी घेतली होती नवीन, त्याचीच पहिली सर्व्हिस ते करण्यासाठी मी कोनगावला गेलेलो. कोनगाववरून आता जसं आलो आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मागे मसाला आपला आलेला आहे, बाबा घेऊन आलेत ॲक्च्युली. तर तो खर्च जर मी म्हटला तर आपला जो आहे टोटल साधारणतः काहीतरी साडेसहा हजाराच्या घरात आपला हा खर्च झालेला आहे. म्हणजे मिरच्या आणि गरम मसाला आणि डंकवरती मसाला कुटण्याचा जो पैसे घेतलेले आहेत ते. आणि जर आपण बाजारातून असा रेडीमेड घ्यायला गेलो मसाला, मालवणी मसाला किंवा घाटी मसाला, मग तोच साधारणतः एक किलो काहीतरी एक आठशे किंवा हजाराच्या हजार रुपये तुम्हाला घेतले जातात त्याचे. पण त्यामुळे तुलनेत जर म्हटलं तर आपल्याला हा आपण जो घरगुती बनवून घेतो मसाला तो आपल्याला खूप म्हटलं स्वस्त पण पडतो. पण त्याच्यात थोडीशी मेहनत पण असते, काय हरकत नाही. पण आपल्याला घरी बनवलेलं ते बोलतात ना, एक चांगलं सर्वोत्कृष्ट ख म्हणजे क्वालिटीचा मसाला आपल्याला भेटून जातो. त्याच्यात आपले पद्धतीने मसाले आपले टाकलेले असतात, मसाले म्हणजे गरम मसाले. मग बघा आता तुम्ही हा आपला मसाला आता आपण बघू रात्री जेवताना वापरणार आहोत, बघू कशा पद्धतीने होईल. तोपर्यंत आपला हा आजचा दिवस म्हणजे आजचा हा व्लॉग आहे हा इथंच आता मी संपवतो. तर बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.